karlyachi bhaji म्हटलं की मुलंच काय पण मोठी माणसं देखील नाक मुरडतात. कारली चवीला कडू असतात म्हणून अनेक लोक ही भाजी खाणे टाळतात. कारले जरी चवीला कडू असले तरी ते आरोग्यास गुणकारी असते. त्यामुळे कारल्याची भाजी सगळ्यांनी खाणे गरजेचे आहे. आज आपण घरातील सर्वांना आवडेल अशी कारल्याच्या चकत्यांची आंबट गोड लथपीत भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी एकदम कमी साहित्यात बनवून तयार होते. नमस्कार, मी स्मिता. माझ्या Smita's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. येथे मी कारल्याच्या चकत्यांची भाजी करण्यासाठी 3 कारली घेतली आहेत. आता ही कारली मी धुवून पुसून सुकून घेतली आहे. आता या कारल्याचा जो खरबडीत भाग आहे तो आपण शिलणीने थोडासा खरवडून घेणार आहे. फक्त थोडासाच खरवडून घ्यायचा आहे. आता ह्या तीनही कारल्यांच्या मी चकत्या करून घेणार आहे. आता एक एक करून या कारल्याचा मागचा भाग आणि पुढचा भाग कट करून घेणार आहे आणि याच्या आपण या अशा पद्धतीने चकत्या करून घेणार आहे. ही karlyachi bhaji तुम्हाला सकाळी डब्यासाठी करायची असेल तर तुम्ही रात्री कारल्याच्या गोल चकत्या चिरून ठेवू शकता. ह्या अशा साईजच्या, खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही. तुम्ही पाहू शकता ह्या अशा पद्धतीने मी कारल्याच्या चकत्या करून घेतल्या आहेत. या कारल्याच्या चकत्यांमधील मी ज्या जाड बिया आहेत तुम्ही पाहू शकता ह्या अशा पद्धतीच्या, या मी काढून टाकत आहे. ह्या अशा पद्धतीच्या चकत्या असतील तर त्या आपल्याला तशाच ठेवायच्या आहेत. या कारल्यांमध्ये कवळ्या बिया असतील तरी देखील मी या चकत्या अशा बाजूला ठेवून घेतल्या आहेत. अशा पद्धतीने मी ह्या सर्व चकत्यांमधील बिया काढून घेत आहे. अशा पद्धतीने मी तीनही कारली चिरून घेतली आहेत. आता या कढईमध्ये मी 1 टेबलस्पून तीळ घेतले आहेत. त्या कढईमध्ये टाकून मी भाजून घेणार आहे. लो गॅस फ्लेमवरती हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे, परंतु आपल्याला उन्हातले हे सतत हलवून हे तीळ भाजून घ्यायचे. मी इथे गावरान तिळाचा वापर केला आहे, तुम्ही पांढरे तीळ देखील इथे वापरू शकता. इथे तीळ भाजून झाले आहेत. मी गॅस बंद करून टाकत आहे. हे भाजलेले तीळ मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. येथे या कढईमध्ये मी कारल्याच्या चकत्या तळून घेण्यासाठी तेल गरम करायला ठेवले आहे. आता या कढईमध्ये या तेलात मावतील इतपत आपल्याला कारल्याच्या चकत्या सोडून घ्यायच्या आहेत. या कारल्याच्या चकत्या टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि एक 5 मिनिटानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि या लो गॅस फ्लेमवरती या सर्व कारल्याच्या चकत्या आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. ह्या थोड्याशा उलट पुलट करून व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. येथे या चकत्या कुरकुरीत तळून झाल्या आहेत. आता या मोठ्या झाऱ्यावरती मी त्या काढून घेत आहे. तुम्ही आवाज पाहू शकता किती कुरकुरीत झाले आहेत ते. आता या जाळीवरती मी या चकत्या काढून घेत आहे, जेणेकरून या चकत्यांमध्ये जे काही अतिरिक्त तेल असेल ते या खाली भांड्यामध्ये पडेल आणि जास्त वेळ या चकत्या कुरकुरीत राहतील. एकीकडे मी कढईमध्ये कारल्याच्या चकत्या तळायला टाकल्या आहेत, तोपर्यंत मी हे भाजलेले तीळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता याचा कूट करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे मी हे भाजलेले तीळ वाटून घेतले आहेत आणि त्याचा कूट करून घेतला आहे. येथे तुम्ही पाहू शकता सर्व कारल्याच्या चकत्या तळून झाल्यामुळे हे तेल हिरव्या रंगाचे दिसत आहे. आता हे तेल मी या एका डब्यामध्ये थोडेसे काढून घेत आहे, कारण एवढे तेल आपल्याला भाजीसाठी लागणार नाही, त्यामुळे मी या डब्यामध्ये थोडेसे तेल कमी करून घेत आहे. आणि आता हे तेल तुम्ही दुसऱ्या भाजीसाठी वापरू शकता. चवीमध्ये काहीही बदल होत नाही किंवा ती जी भाजी तुम्ही या तेलात करताल ती कडवटही लागणार नाही. तळून घेतलेल्या तेलापैकी 1 टेबलस्पून तेल या मी कढईमध्ये ठेवले आहे. एवढेच फक्त भाजीसाठी गरजेचे आहे. आता या ठिकाणी तेल तापले आहे. या तेलामध्ये पाव टीस्पून मोहरी, मोहरी तडतडली आहे. आता यामध्ये हिंग, हळद, लाल तिखट, गोडा मसाला हा देखील मी या तेलामध्ये टाकून घेत आहे आणि या चकत्या देखील यामध्ये टाकून घेत आहे. हे सर्व आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचे आहे. सर्व चकत्यांना हा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे.
येथे गॅसची फ्लेम मात्र लो ठेवायची आहे.
आता यामध्ये 1 वाटी मी पाणी टाकून घेत आहे. मिक्स करून घेऊ. अजून 1 वाटी पाणी मी यामध्ये भाजीमध्ये टाकून घेत आहे. एवढे पाणी पुरेसे आहे भाजी शिजण्यासाठी. यामध्ये चिंच गुळाचा कोळ, येथे मी 2 टेबलस्पून चिंच गुळाचा कोळ यामध्ये टाकून घेतला आहे. मिक्स करून घेऊ.
जर तुम्ही हा चिंचेचा कोळ याआधीच जास्त प्रमाणात बनवून फ्रीजमध्ये ठेवला असेल तर भाजी करताना तो बनवण्याचा आपला वेळ वाचतो.
आता या भाजीमध्ये आपण मिक्सरमध्ये करून घेतलेला जो तिळाचा कूट आहे तो यामध्ये मी टाकून घेत आहे. याच वेळी चवीनुसार मीठ देखील टाकून घेऊ.
आता हे सर्व मिश्रण मी एकदा हलवून घेत आहे. आता मी या कढईवरती 10 मिनिटं झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेणार आहे.
हे झाकण न काढता ही karlyachi bhaji जर शिजू दिली तर ही karlyachi bhaji अजिबात कडू लागत नाही. 10 मिनिटं झाली आहेत. आता आपण त्या कारल्याच्या चकत्या शिजलेत का ते पाहूयात. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित ह्या कारल्याचे चकत्या शिजलेले आहेत. हे आपण तळून घेतल्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता यामध्ये जो रस्सा आहे तो तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ ठेवायचा आहे त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. मला ही भाजी थोडी लथपीत हवी आहे, त्यामुळे मी अजून थोडा वेळ हा रस्सा आटून देणार आहे. आता ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून सर्व करत आहे. या भाजीमध्ये चिंच गुळाचा कोळ टाकल्यामुळे याची चव आंबट गोड मस्त लागते.
येथे बनवून तयार आहे आंबट गोड चटकदार karlyachi bhaji. आजवर karlyachi bhaji पाहून नाक मुरडणारी मंडळी ही कारल्याची चटकदार आंबट गोड भाजी मात्र आवडीने खातील याची मला खात्री आहे. एकदा नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओच्या खाली जे लाईकचे बटन आहे ते तुम्ही प्रेस करा. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.